नमस्कार जे एम न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आपण पाहत आहात जे एम न्यूज आजचा आकाश उर्फ यांचे पुतणे पुरुषोत्व संतोष साबळे याचा पहिला वाढदिवस थाटामाटात साजरा न करता सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निवासी मतिमन मुलांची शाळा जत तसेच मदरसा शाळा जत सरकारी ग्रामीण रुग्णालय जत या ठिकाणी खाऊचे वाटप व शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य देऊन साजरा करण्यात आला तसेच जत शहरातील एस टी स्टँड परिसर व जत शहरात फिरणाऱ्या बेघरांना थंडीच्या काळात ब्लँकेटचे वाटप करण्यात आले यावेळी साबळे परिवार व सर्व सहकारी मित्र परिवार उपस्थित होते <laughs> आज पंधरा नोव्हेंबर पंधरा अकरा दोन हजार चोवीस आज पुरुषोत्व संतोष साबळे याचा वाढदिवस जत शहरामध्ये चांगल्या उपक्रमामधून राबवण्यात आला आहे जतमधील मुख्यमंत्री शाळा असेल या ठिकाणी आम्ही एक पेन एक होई आणि त्यांना खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम केला आहे त्यानंतर मदर्स कॉलेज या ठिकाणी आम्ही पोशत्व याच्या वाढदिवसानिमित्त तर आम्ही वही आणि फेन त्यांना खाव वाटप करण्यात आलं आहे आणि तसंच जत शहरामध्ये आपलं रुग्णालय या ठिकाणी पेशंटांना खाव वाटप व फळे वाटप करण्यात आलं आहे त्यानंतर जत शहरामध्ये एस टी स्टँड एस टी स्टँडवर फिरत असणारे जे गरजवणूक ज्यांना थंडीमुळे त्रास होतोय त्यांना आम्ही ब्लँकेट ब्लँकेट देण्याचं येत करून रावलं आहे त्यानंतर जर शहरामध्ये एक सा युवकांना सांगण्याचा उद्देश आहे आमचा की आपण वाढदिवस करत असताना आपण फटाके डॉलबी किंवा डेकोरेशन या ठिकाणी व्यर्थ करण्यापेक्षा पैसा ते आपण कुठंतरी गरजूनच लोकांना किंवा अशा माणसांना मदत करून एक चांगला उपक्रम राबवण्याचा केला आहे आपलं पहिलं वर्ष आहे वर्षोत्व संतोष साबळे माझा पुतण्या याचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने आज साजरा आणि येणाऱ्या काळामध्ये ज आज जे आमचं पहिलं वर्ष आहे आणि ह्याच्या पुढील काळामध्ये आम्ही दरवर्षी चांगले चांगले उपक्रम घेऊन येऊ आणि वाढदिवसानिमित्त हेच आवाहन करतो पुरुषत्व संतोष साबळे युवा फाउंडेशनचा तालुका याच्या वतीनं आम्ही चांगलं उपक्रम काम करण्याचा प्रयत्न करू बुद्धाय जय हिंद जय भारत आपल्या जे एम न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा